आता इथं घरात कोणी नाही.
मग आता?
हा.
मग आता?
माणूस नसल्यामुळे किती अडचण आहे.
इथं बघा, आता गाय आली होती, त्या गायीनं खाल्लं बिल्लं आणि इथंच बघा मस्त कार्यक्रम करून गेली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? तुम्ही तर ठीक असाल, पण माझं तर थोडंसं सूत्रच बिघडलेलं आहे. कारण की कारण पण त्याला तसं काही, कधी गाडी बंद पडते, कधी घरचे विरोध करत आहे मला तिकडे पुण्याला जाण्यासाठी. तर सगळं काही माझ्या तर लक्षात येत नाही आता नेमकं काय केलं पाहिजे. तर एकतर कालपासून एवढं बोरिंग दिवस चालू आहे ना, आल्यापासून काय सांगू शकत नाही आता काय होतंय. तर तर सर तुम्हाला दाखवतो मी आपली गाडी आहे ना, हे बघा, गाडी चार्जिंगला लावली होती आणि गाडी डायरेक्टली बंद पडून गेली. तिला काहीच होत नाही, कशीच हँडल लॉकसुद्धा उघडत नाही. आता लोडिंग गाडी आणून त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि फक्त एक वर्ष झालेलं आहे इलेक्ट्रिक बाईकला, एवढा प्रॉब्लेम देतात त्या गाड्या बघा. आणि इथं बघा, आता गाय आली होती, त्या गायीनं खाल्लं बिल्लं आणि इथंच बघा मस्त कार्यक्रम करून गेली. ती आता आजी उचलली. बाई, अरे पुण्याला जायचं आपल्याला, काय बरं <laughs> राहू दे, काय होत नाही, एवढं तेवढं जाते वाळून सोड. अरे हे बघा, मी जरा खोललो होतं गाडीला, तर ते काय वगैरे म्हणलं फ्यूज वगैरे गेलं असेल तर ते फ्यूज वगैरे चेंज करून बघितलं तरी गाडीला काही फरक पडत नाही. मम्मी, काय रे आणलं?
काय रे? हो, शेतातून.
शेतातून, बरं.
सांगितलं होतं मी.
लाईट कोण पण आहे लाईट.
मुद्दाम बंद केलं म्हणून.
काय टाकली भाजी?
वांग्याची भाजी आहे.
वांग्याची भाजी आहे.
ठेसा केलाय.
हो का?
पोळ्या.
हा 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 हा.
अजून काय बनवायचं?
त्याचा खाल्ला ना मी कालच, लय मस्त लागला.
चांगलं झालं का?
लय मस्त आहे.
तरी काहीच नाही टाकलं त्याला.
हो का? कसं बनवलं, लय भारी लागला, पण मला आवडला.
काय मीठ आणि मिरची, लसण बस.
हो का? बरं आहे, बरं आहे.
कोथिंबीर काही भेटत नाही तर वल्ली.
हा हा हा, बरं आहे, बरं आहे.
ताजे कोथिंबीर भेटले असते चांगलं लागलं असतं परत.
हा, कोथिंबीर नाही आहे, पण त्याच्यात लसूण टाकलं वाटतं, लसूण पण छान लागत होत आहे ठेचा खायला.
तयार असं ठेसून नाही केलं म्हणजे.
मज्जा आली, सगळ्यांना आवडलं तो. काल नेलं होतं ना मी डब्यात.
तांब्याने हे केलं रगडीला. पहिले कसं करत होते तव्यावर तांब्याने तसं.
हा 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 हा. म्हणजे मिक्सरमधून नाही काढत समजा.
नाही नाही, असं वाटून घेतलं.
हां. हे बघा, आता आधुनिक म्हणजे सध्याच्या याच्यामध्ये काय करतात, रेग्युलर पिढी हे असे मिक्सरमध्ये टाकतात आणि काढतात.
ते टेस्टी नाही लागत ना.
पण हा, तेवढा आहे. तर मम्मीनं जुन्या पद्धतीने केला होता आणि खूप छान पण लागतोय तो.
गाडीला काय झालं?
गाडीला आता बघावं लागेल, गाडीमध्ये टाकून नेणं नाही तिला, काही चालू आहे ना ती.
कसं काय झालं अचानक?
कसं काय झालं काय माहिती अचानक, म्हणजे आता चालूच गाडी आणून लावली ना आपण, फक्त चार्जिंगला लावली आणि सकाळी चालूच आहे ना.
चार्जिंगला लावली?
नेमकं तिला झालं काय काही समजेना आता. बघू.
मग आता जालन्यालाच न्यावं लागेल.
हा, जालन्यालाच न्यावं लागेल, बघू.
हम्म. हम्म? काय मग?
हम्म? काही नाही. अरे काय झालं, पाणी कमी पडलं होतं काय?
हा.
हो.
अरे.
मध्येच काय झालं, ते फोन आला आपल्याला गाडीवाल्याचा, म्हणजे मी शोरूमला काल कॉन्टॅक्ट केला होता ना, तर त्यांचा.
काय म्हणे मग?
ते म्हणे इन्शुरन्स एक वर्षापर्यंत व्हॅलिड असतं, 500 ते 700 रुपये लागतात त्याला, पण तुमची गाडी कुठं पण बंद पडली तर ते टोन करून तिथं शोरूमपर्यंत नेऊन घालतात म्हणे.
मग आता?
तर ते पुरतं म्हणे, कधी जर समजा बंद पडली तर.
आता?
आता सध्या तर आपल्याला अर्जंट पाहिजे तर आपल्यालाच न्यावं लागेल ना.
इथून नेऊ शकत नाही?
नाही ना, आता 400-500 रुपये तर असेच द्यावं लागेल गाडीवाल्याला.
400-500 का?
मग मग गाडी स्पेशल न्यावं लागेल ना गाडी.
मग दुसरं सामान ना आता येत आहे मला थोडी एमटी तर जाणारच आहे ना, एमटी गाड्या जातातच ना.
हा, ते ते तर आहेच.
आणि मग नवनाथला
बघू ना आता काय, जेवढं कमी होईल तेवढं. नवनाथलाच बोललोय मी.
काय म्हणे?
येतोय म्हणे 15-20 मिनिटात, आता येईल तो.
त्याला फळी लावावं लागेल वाटतं.
फळी बघू ना आता काहीतरी करून.
हम्म.
हं?
ते डब्यावर बसत असते का?
काही नाही होत.
येड आहे का?
<laughs>
मग काय चालू आहे दुकान?
काय मग? दुकानचं काय आता, दुकान तर चालू आहे, चालवायला द्यायचं चालू आहे.
चालवायला द्यायचं?
हम्म.
मुंबई आणि ते जाणार आहे?
सगळे जाणार आहे मी पण.
पण तू काय करणार तिथे?
करेल काहीतरी आता व्हिडिओ वगैरे.
आता इथं घरात कोणी नाही.
मग आता?
हा.
मग आता?
माणूस नसल्यामुळे किती अडचण आहे. आता लहानपणापासून इथं राहायला तुला करमल का? हम्म?
आता ते सगळं होईल, पण करावं लागेल ऍडजस्ट.
हम्म?
ऍडजस्ट करावं लागेल.
कसं ऍडजस्ट करावं लागेल?
हम्म. मग काय इलाज आता? हम्म.
मग आम्हाला करमल का तुला? हम्म? काय आता?
होईल आता हळूहळू सवय, काय करते मग आता?
हम्म?
होईल हळूहळू सवय, काय करते मग? हम्म. तुम्ही चला मग तिकडं, तुम्हाला तर बोलतोय मी किती दिवसापासून.
आता माझं इकडे आशा वर्करचं काम चालू आहे ना.
तुम्ही चला माझ्यासोबत. पण तिथं बसून नाही जमणार का ते?
तर ते इथं रेग्युलर असतं.
तिथं बसून कसं जमल?
हा का?
रेग्युलर असल्यामुळे जाता येते. गावात विजिट राहते.
फोनवर.
स्थायिक असल्यामुळे कुठं हालता येत नाही.
हा, तेवढं आहे.
प्रॉपरच्या आशा असल्यावर नाही जाता येत कुठं.
हा, तेवढं आहे.
ऑनलाईन काम ते वाढले तर कुठं.
आजूबाजूच्या गावामधल्या तर चालतात, पण आपल्याच गावामध्ये दवाखाना असल्यामुळे नाही जमत.
PSC असल्यामुळे जमतच नाही.
तेवढं झालंय आता. मग आता रूम केली ना.
रूम केली? मग आता?
मग आता काय, येत जाईल मी, चक्कर मारत जाईल 8-15 दिवसाला.
काम वगैरे?
काम बघावं लागेल तिथं काहीतरी. आता कसं आहे, आपल्याला ऑनलाईनची सवय लागलेली, तर ऑनलाईनमध्ये बघावं लागेल कुठून पैसा काढता येईल. बाकीचं काय करणार?
काय सांगू आता?
काही सांगू नका, डायरेक्ट चला तिकडं.
आम्हाला करमणार नाही इथे, ड्युटी सोडून येता येत नाही. तू कधी गेलेला नाही. हं?
मग आता?
गेलेलं आहे का?
मी तर नाही गेलेलो.
मग?
बघू आता, जे होईल ते होईल.
इथं दुकान चालवून नाही होणार का? इथं नाही जमत?
हे दुकानचं चालेल, पण तिथं पण एकट्या माणसाचं काम नाही ते.
असं आहे का?
दुकानामध्ये बसणं, इथून जाऊन तिथं बसा, परत रात्री 10 वाजेपर्यंत ठेवावं लागतं. ते पॉसिबल नाही ना एकट्याकडून.
एखादा हाताखाली
कारण त्याला पूर्ण स्टॉक आहे, ते हँडल करायला दोघं तिघं जण लागतातच दुकानामध्ये. माल आणायला गेलं की दुकान बंद ठेवायचं का, लोकांच्या भरोश्यावर ठेवता येत नाही. मग हे सगळे प्रॉब्लेम आहे ना. बाकी काय?
मोठी अडचणच आहे मग सगळं.
हो, तेच आता काय.
कोण?
गाडीचं काय मधातच होऊन बसलंय, कालपासून बंद पडली.
तिने एक मदतच काम केलं.
हा ना, एक तर दुसरी गाडी पण नाही आपल्याकडं, काहीच नाही.
ओम भाई आणि ते चल म्हणाले का सुदर्शन भाई?
हा, त्याला तर करमत नाही माझ्याशिवाय.
सवय लागली ना आता, तुम्ही सोबत राहते ना, जीव मारल्यासारखं.
हम्म.
बडा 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 बडा.
नाही हो, मी नाही करत बडबड.
मग?
एवढी नाही बडबड करत, पण रोज सोबत असल्यामुळे नाही करमत ना.
त्यांचं चाललंय का सामान भरणं?
त्यांची चालू आहे तयारी आता. जायचंय आता 10-15 दिवसामध्ये तिकडं.
त्यांचे दादा पडले का?
हो ना.
कस काय?
ते फॅन काढत होते.
मग कितीक लागले?
काय पायाला लागलं त्यांना.
काय ते कशावर उभं राहिले होते काय माहिती.
बरंच लागलं.
हा, पायाला बरंच लागलं, मुक्का मार वाटतंय.
ओम दादाच्या आईला हे करू लागले. तुम्हाला करता येत नाही का? कोणी लावता येत नाही का?
तेच ना.
काढायचं.
होतच राहतं एवढं तेवढं काय आता. ते फॅन काढत होते, तिकडे जायचं ना, तर मग आता तयारी चालू आहे. फॅन काढत होते आणि काय घेतलं होतं काय माहिती, उभं राहायला पडले ते सटकून.
काय पाय मुडपलं का?
हम्म.
मग मुक्का मारे.
बरं आहे आता, काय चालूच राहते.
मुक्का मार असलं तर काय नाही.
हा.
पण लचका बसल्यावर मग लवकर बरं नाही होत ना.
तेवढं आहे. चला, मला पण निघायचंय. आवरा, तू पण घे पटकन चपात्या करून.
ओम नाही तर घरात जाऊन काय खालीवर झालं.
हा ना, आमचं बाळ कधी येतंय काय माहिती, बाळ नाही.
कालच म्हणली होती ती, गुरुवारीच येते म्हणून.
जाऊ दे आता, राहिले असं. फोन नाही केला तुला त्यांनी काल?
नाही केला.
जाऊ दे.
पहिलेच सवय नाही त्यांना.
ते असू दे, काय करणार आता.
नाश्ता करायचा नाही?
नाही, नाश्ता नको, जाईन नाही.
किती वाजले?
आता 8:30, 8:45 झाले असते.
बघ त्या गाडीचं काय आहे, बघूयात काय.
बघतो आता, गाडी पण आता ही येत आहे, तर गाडीचं पण काय आहे ते एकदा बघून घेतो. काय मला तर काही समजान झालंय. तर हे सगळं आता प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे. आज दिवसभर आता या गाडीसाठी झटावं लागेल मला. काय काय झालं? बरं बरं, ठीक आहे, बघतोय थांब. तर चला, मी पण घेतो आवरून. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. Bye bye.